ज्या गावातून पोरं शिकून मोठे झाले त्याच गावामध्ये त्यांचा सत्कार ठेवतात, याचा सुद्धा ठेवतात. हा सुद्धा गावात जाते, सत्कार घेते, पुन्हा विचार करते मी गावात आलो, जर माझ्या आईच्या भेटीला गेलो नाही तर लोक मला नाव ठेवतील, म्हणून जाऊन तर बघतो, एक शब्द बोलून येतो. हा घरी जाते, त्याच्या घराला लॉक लावलेलं असते. हा शेजारच्या काकूला म्हणते, काकू माझी आई दिसली का तुम्हाला? ते काकू म्हणते, बेटा तुझी आई खूप दिवस झाले गेली इथून, कुठे गेली माहित नाही मला, पण ती मला म्हणत होती की माझा मुलगा कधी ना कधी येईल, तर ही चिठ्ठी त्याला देशील. हे चिठ्ठी तिनं ठेवली तुझ्यासाठी, त्याच्यात काय लिहिलंय मी नाही बघितलं मा, तशी तिनं जशी दिली तशीच आहे, हे चिठ्ठी घे. मुलगा चिठ्ठी घेते आणि ते चिठ्ठी खोलते. त्या चिठ्ठीमध्ये असते, बाळ तू जीवनभर माझा तिरस्कार केला, खरंच वाईट नाही वाटलं. मी माझ्या नवऱ्याची एकच निशाणी होती माझं घर, मी तेही गहाण ठेवलं, ते सावकार त्या सरपंचाकडे पचलं, मला वाईट नाही वाटलं बाळ, कारण ते तुझंच होतं. मी मरेपर्यंत सावकाराचे महिने भोगले, मला वाईट नाही वाटलं रे. तू मला न विचारता तिकडे लग्न केलं, नोकरीवर लागला, तरी वाईट नाही वाटलं. पण खरं सांगू बाळ, ज्या दिवशी तू मुलाचा तोंड नाताचं तोंड नाही पाहू दिलं ना, त्या दिवशी मन खूप रडलं माझं. मला मराच्या वेळेस आखरी नाताचं तोंड बघायचं होतं रे बाळ, तू मला नाताचं तोंड नाही बघू दिलं. त्यावेळेस माझं मन खूप दुःखी झालं, खूप वाईट वाटलं मला. पण खरं सांगू बाळ, तुझ्या संग आज एक बोलायचं होतं, एक खरं सांगायचं होतं, म्हणून ही चिठ्ठी लिहून ठेवली. अरे तू 2 वर्षाचा होता, तुझा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये तुझा डोळा गेला. तू 1.25 महिन्याचा असताना तुझा बाप मेला बाळ, मी माझं रक्त पाजून तुला लायण्याचं मोठं केलं. अरे 2 वर्षाचा असताना तुझा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात तुझा डोळा गेला. तुला कोण आंधळ म्हणू नये म्हणून माझा स्वतःचा डोळा काढून मी तुला दिला रे बाळ, माझा स्वतःचा डोळा काढून मी तुला दिला. आज जे जग बघत आहे ना बाळ तू, ही आईच्या डोळ्याने जग बघत आहे. जे आईचा तू जीवनभर तिरस्कार केला बाळ, जीवनभर तिरस्कार केला, जीवनभर तिरस्कार केला. माँ माँ कैसी होती है? एक आई पोराला म्हणते, बाळ माझा चष्मा फुटला, माझा चष्मा करून आणशील का रे? तर मुलगा म्हणते, आई ह्या महिन्यात माझ्याकडे पैसे नाही, पुढच्या महिन्यात आणून. पुन्हा पुढचा महिना येते, बाळ मला काही दिसत नाही मा, चष्मा करून आणशील का रे?
पुन्हा मुलगा म्हणते, आई थोडासा हात कडक आहे ग माझा. सून म्हणते, काय काम करते तुमची माय? उचलला गिलास उचलत नाही, कशाला चष्मा पाहिजे तुमच्या मायला? तेव्हा ती आई म्हणते की काश मेरा टूटा हुआ चश्मा बना दिया होता बेटा,
वाह बहना.
तो मैं अच्छा शगुन अच्छा मुहूर्त देख सकती थी. काश मेरा टूटा हुआ चश्मा बना दिया होता बेटा, तो मैं अच्छा शगुन अच्छा मुहूर्त देख सकती थी. किसको दुनिया देखने का शौक है मेरे लाल, अरे चश्मा लगा के मैं तेरी सूरत देख सकती थी, मैं तेरी सूरत देख सकती थी. माँ खूप महाराष्ट्रातच नाही तर माझा खूप आशीर्वाद आहे त्याला की चारी सगळ्या भारतात माझा उमेश गाजला पाहिजे, कारण चांगल्या लोकांना थोडासा वेळ लागते. क्योंकि बेटा बुलंदी पे चलना बड़ी बात नहीं है, बुलंदी पे ठहरना बहुत बड़ी बात है. ये ऐसे आएंगे बुलंदी पे जाएंगे, कब गिर जाएंगे पता भी नहीं चलेगा, लेकिन तू धीरे धीरे बुलंदी पे चलेगा, वहीं पे टिका हुआ रहेगा. ये दुआ है मेरी. मेरे बच्चे ने बहुत, ये नहीं बोल सकती मैं क्योंकि वो मेरे से छोटा है. जब कोई बड़ा अपने को पैसे दे के नवाजता है तो एक ऐसा बोल सकती कि दुआ है, पर जब कोई एक छोटा अपने को नवाजता है तो ये बहुत अलग फीलिंग होती है, अलग अच्छा लगता है. डोळ्यातील अश्रू हे बोलतात मजला, सुख ते मिळाले नाही रामू कधी तुझला.
सुख ते मिळाले नाही राम मग तुझला, सुख ते मिळाले नाही राम कधी तुझला.
कारण माँ बाप की जगह कोई नहीं ले सकता दुनिया में. एक जंगल में एक मृदुंग वाला मृदुंग बजाता है, एक बकरी का बच्चा मेमना उसके सामने आके खड़ा रहता है. ये रोज मृदुंग बजाता है. मृदुंग मतलब ढोलक की तरह होती है. ये रोज ढोलक मृदुंग बजाता है, वो मेमने का बकरी का बच्चा रोज उसके सामने आके खड़ा रहता है. वो मृदुंग वाला बोलता, अरे बच्चा तुझे इतनी संगीत की समझ है, तुझे मेरा मृदुंग समझता है, मैं क्या गाता हूँ, मैं क्या बजाता हूँ, तुझे समझ में आता है? वो पिल्ला बोलते, नहीं मुझे नहीं समझ में आता सर कि आप क्या बजा रहे हैं, मुझे भी नहीं समझता है सर आप क्या संगीत बजा रहे हैं.
मुझे आपके संगीत का कुछ भी नहीं समझता, पर आप जब मृदुंग पे हाथ देते हैं, जब आपका मृदुंग बजता है, तो ये बात याद रखिए सर, आपके मृदुंग को जो चमड़ा लगा हुआ है ना, वो मेरे माँ का है. जब आप मृदुंग पे हाथ मारते हैं तो वो मेरे कलेजे को लगता है कि मेरे माँ का चमड़ा बज रहा है. इसीलिए मैं रोज आके तुम्हारे सामने खड़ा रहता हूँ. सर, मुझे तुम्हारे संगीत का कुछ भी पता नहीं, पर मुझे ये पता है कि ये चमड़ा मेरे माँ का है. सुख ते मिळाले नाही राम कधी तुझ,
सुख ते मिळाले नाही राम मग तुझला, सुख ते मिळाले नाही राम मग तुझला.
नका दुःखी होऊ, नका दुःखी होऊ, जाणते मी कहाणी, रडू नका
साहेबा
लहान मुलावानी.
रडू नका साहेबा लहान मुलावानी, रडू नका साहेबा लहान मुलावानी.
अशा बापाईकडून आशीर्वाद मिळणं, आणि हे पण खरंच आहे, मला समाजाचा खूप आशीर्वाद आहे. माझं गाणं बजाणं बस इतकूच आहे, पण तुमच्या प्रेमामुळे ते एवढं मोठं करून टाकलं तुम्ही. माझी अवकात नाही इथे बसायची. आज जिथे तुम्ही बसवलं ते फक्त आणि फक्त माझ्या समाजाची देण आहे, माझ्या समाजाचा आशीर्वाद आहे, बाकी माझी काहीच अवकात नाही. तुम्ही एवढं नवाजलं मला, माझी सायकलची अवकात नव्हती, आज तुम्ही मला प्लेन मध्ये बसवत आहे, फक्त आणि फक्त माझ्या समाजाची देण आहे, माझ्या समाजाचा आशीर्वाद आहे. खास तर अशा म्हाताऱ्या बाबांचा आशीर्वाद आहे, माझ्या आई बापांचा आशीर्वाद आहे. शिकवतात आई वडील आणि मुलगा विदेशामध्ये शिकायला जाते, तिकडेच नोकरीवर लागते, तिकडेच लग्न करते.
संतोष राऊत यांच्याकडून सुद्धा 100 रुपये आले. तिकडेच लग्न करते. आई वडील खूप फोन करते, बाळ एक वेळा भेटीला तरी ये माझ्या, तरी भेटीला येत नाही. बाप आठवण करू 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 बापाचा जीव निघून जाते. कधी गेला? दुपारपासून गेला म्हणते. माझ्यासाठी ना विमानाची तिकीट आणणार आहे, मी विमानानं जाणार आहे म्हणते. कुठे जाणार आहे विमानानं? माझा मुलगा लंडनला राहते म्हणते. पोलीसवाले म्हणतात, आई लंडनचं विमान जाऊन 2 तास झाले, कुठं तुझा मुलगा तिकीट घेऊन येणार आहे? ते म्हणते, नाही माझा मुलगा तिकीट घेऊन येते, माझ्या मुलानं मला सांगितलं की मी तिकीट घेऊन येते, माझा मुलगा येईल. म्हणून आई तिथंच वाट बघत बसते. संध्याकाळ होते, 2 दिवस होते, पण आई तिथून उठत नाही. सर्व लोक म्हणतात, चल माय माझ्या घरी काहीतरी खा. ते म्हणते, नाही माझं पोरग मला घेऊन जाणार आहे, माझ्या पोराने सांगितलं की मी तुझ्यासाठी तिकीट आणतो. तिथंच वाट बघत बसते म्हातारी. की लड़ने झगड़ने बाप से बेटे निकल पड़े,
वाह बहना.
जिससे बात करने पत्थर, शीशे से बात करने पत्थर निकल पड़े, जिसने भी दिल दुखाया माँ और बाप का, खुदा की कसम उसके कब्र से कीड़े मकोड़े निकल पड़े, कीड़े मकोड़े निकल पड़े. बोलायचे होते मला खूप तुमच्या संगे, परंतु येईना बोलता आला हा प्रसंग.
परंतु येईना बोलता आला हा प्रसंग, परंतु येईना बोलता आला हा प्रसंग.
भटकते मन हे, भटकते मन हे आठवणीच्या त्या राणी, रडू नका साहेबा लहान मुलावानी.
रडू नका साहेबा लहान मुलावानी, रडू नका साहेबा लहान मुलावानी.
बाबासाहेब विदेशात असताना रमाईचे लेकरं 4 दिवसापासून उपाशी. रमाई म्हणते, मी उपाशी राहू शकतो, माझ्या लेकरांना उपाशी कसं ठेवू? शेजारच्या बाया एका मुसलमानाच्या फॅक्टरीमध्ये कामाला जातात. ही म्हणते, तुम्ही कुठं जाता ग? त्या बाया म्हणतात, आम्ही ना एका मुसलमानाच्या फॅक्टरीमध्ये कामाला जातो. मी येऊ का ग? 4 दिवस झाले माझे लेकरं उपाशी आहेत. हो चल ना. पण रमाई म्हणते, दिवसा गेली तर मी कोणाला दिसेल, माझ्या साहेबाची बेइज्जती होईल. रात्री आली तर चालेल का ग? मग रात्री रमाईला त्या बाया कामाला घेऊन जातात. रमाई डोक्यावर पदर घेऊन दरवाजामध्ये एका साईडला उभी राहते.
तो मुसलमान फॅक्टरीचा मालक तिच्याकडे पाहते आणि त्या दुसऱ्या बायांना विचारते की ही औरत कौन है, अच्छे घर से लगती है, ऐसा कौन सा दिन आ गया बेचारी पे जो आज मेरे फैक्ट्री में काम पे आई. तेव्हा शेजारीन म्हणते, सर इनके पति ना बहुत बड़े बैरिस्टर है, 2 साल हो गए सर विदेश गए, अभी तक नहीं आए, बेचारी के बच्चे 4 दिन से भूखे हैं, सर उनको कोई काम दे दीजिए. तेव्हा तो फॅक्टरीचा मालक एक मुसलमान समाजाचा व्यक्ती म्हणतो की बेटा तू एक खुद्दार पति की खुद्दार पत्नी है, मैं तुझे ऐसे पैसे दूंगा तू नहीं लेंगी, लेकिन बेटा आज से ये फैक्ट्री तेरे बाप की समझना, कभी भी काम पे आना, मेहनत करना, मजदूरी लेके जाना, कम से कम तेरे बच्चे भूखे नहीं रहेंगे. विचार करा, एवढ्या मोठ्या महामानवाची पत्नी एका मुसलमानाच्या फॅक्टरीमध्ये कामासाठी, कोणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. 4 लेकरं रमाईचे मरण पावले, राजरत्न, इंदू, रमेश आणि गंगाधर. तरी रमाई बाबासाहेबाला म्हणते की साहेब तुम्ही माझी काळजी करू नका, आम्ही फार आनंदात आहोत. किती मोठा त्याग त्या रमाईचा. एका गोळीसाठी आणि एका इंजेक्शनासाठी रमाईचे लेकरं मेले, तरी रमाईने कधीच साहेबाकडे तक्रार केली नाही. बाबासाहेब पहिली वेळा आपल्या मायदेशी तेव्हा बॅरिस्टर पदवी घेऊन आले, सर्व समाज बाबासाहेबांच्या स्वागताला गेला. रमाईला वाटलं आपण सुद्धा स्वागताला गेलो पाहिजे. मायदेशी येतात बॅरिस्टर पदवी घेऊन, सर्व समाज बाबासाहेबांच्या स्वागताला जाते. रमाईला वाटते आपण सुद्धा गेलो पाहिजे, पण रमाईपाशी एक चांगली साडी सुद्धा नेसायला नसते. रमाईचे जेठ बळीराम सगळ्यांना नवीन कपडे घेण्यासाठी पैसे देतात, रमाईला पण देतात. रामू तुझ्यासाठी पण एक चांगली साडी घेऊन ये. पण रमाई विचार करते, माझा धनी एवढं मोठं बॅरिस्टर या फाटल्या दरीवर झोपतील का? म्हणून त्या पैशाने बाबासाहेबाला एक झोपण्यासाठी गादी आणि पाट जेवणासाठी एक धोतर घेऊन येते. मग विचार करते, फाटकी साडी घालून गेली तर माझ्या साहेबांची बेइज्जती होईल आणि नाही गेली तर साहेबांना खूप वाईट वाटेल, काय करू? एका कार्यक्रमामध्ये शाहू महाराज आपली पगडी बाबासाहेबाला बक्षीस देतात. ती पगडी तिला ठेवलेली दिसते. रमाई ती पगडी खोलते, तिची साडी बनवते, नेसते, हाती पंचारती घेते आणि बाबासाहेबाच्या स्वागताला जाते. कार्यकर्ते रमाईचा हात पकडून तिला रंगमंचकावर नेतात. कोणाच्या ध्यानी येत नाही, पण बाबासाहेबांच्या ध्यानी येते की मी एवढा मोठा बॅरिस्टर, माझ्या रमाईची काय अवस्था आहे. बाबासाहेब जेव्हा भाषणाला उभे होतात, बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी येते. सर्व समाजाला वाटते की बाबासाहेब आमच्यासाठी रडत आहे, पण बाबासाहेब म्हणतात की बांधवांनो, मी तुमच्यासाठी रडत नाही, कारण मी तुमच्यासाठी खूप काही केलं. मी आज माझ्या रमाईसाठी रडत आहो, कारण माझ्या रमाईसाठी मी काही सुद्धा केलं नाही, काही सुद्धा केलं नाही, म्हणून मी आज माझ्या रमाईसाठी रडत आहो.
साहिली गरिबी आपण साईला तो त्रास. पवन जाधव आपण साहिला तो त्रास, तरी कोटी लेकर मुखी भरविला घास. तरी
कोटी लेकर मुखी भरविला घास, तरी कोटी लेकर मुखी भरविला घास.
समाजाच्या साठी, समाजाच्या साठी झटले रात्र दिनी, रडू नका साहेबा
लहानुलावानी, रडू नका साहेबा लहानुलावानी, रडू नका साहेबा लहानुलावानी, रडू.
आमचे बँजू मास्टर जे बाजूला बसले, आमचे सुनील भाऊ, तारीफ करायची गरज नाही, कारण कलाकाराची पहचान त्यांच्या मेहनतमधून असते. त्यांनी या बहिणीला लहान असो की मोठं असो असंच म्हणा की या बहिणीला खूप मोठी दुवा दिली त्यांनी. माझा निलेश महाराष्ट्रातच नाही तर ज्यांचे फिल्म सिटीमध्ये गाणे गाजतात सारंग पवार, आणि सारंग पवारांसोबत माझं भेटणं होत नाही. सगळेच कवी माझ्या आवडीचे आहेत, सगळेच कवी खूप श्रेष्ठ आहेत, ग्रेट आहेत, पण सारंग पवारचा एक दर्जा माझ्या नजरेमध्ये खूप वेगळा आहे. ते पण मला एक खूप रिस्पेक्ट आणि खूप प्रेम करतात. जरी आमची भेट होत नसेल पण माझं पण प्रेम त्यांच्याहून कमी होत नाही, कारण मोठा भाऊ सगळीच जागा पुरवते, आई वडिलाची सुद्धा, मोठ्या भावाची सुद्धा, एका मित्राची सुद्धा.